पुरंदावडे ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी पुरंदावडे नगरीत येणाऱ्या सर्व वारकरी भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागताचा बॅनर ग्रामपंचायत पुरंदावडे व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने या ठिकाणी लावण्यात आलेले. या नमस्कार, जनसत्ता मराठी न्यूजमध्ये सरचे स्वागत आहे. आज आपण पुरंदावडे ग्रामपंचायत हद्दीत आहोत. या ठिकाणी उद्या रिंगण सोहळ्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होतो. या ठिकाणी पुरंदावडे ग्रामस्थ आपल्याबरोबर आहे. वतीने या ठिकाणी सुसज्ज असं नियोजन आयोजन केलेलं आहे.
साधू संत येथे घरातोची दिवाळी दसरा या म्हणीप्रमाणे आळंदी ते पंढरपूर या मार्गावरील पहिलं गोल रिंगण असल्यामुळे या रिंगणाला एक आगळं आणि वेगळं महत्त्व या वारीमध्ये निर्माण झालेलं आहे. यापूर्वी हा सोहळा सदाशिवनगरमध्ये होता. तिथं त्या ठिकाणी जागा कमी पडल्यामुळं वारकरी संस्था म्हणजे आळंदीच्या संस्थांनं आमच्या गावची या मैदानाची निवड केली. त्याबद्दल मी प्रथमतः त्या संस्थांचं ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि गावाच्या वतीनं आभार मानतो. ह्या मैदान हे केल्यानंतर ह्या मैदानामध्ये
किती वर्षापासून ह्या ठिकाणी हा रिंगण सोहळा संपन्न होतो? सोलापूर जिल्ह्यातला पहिलाच रिंगण सोहळा आपल्या पुरंदावडेमध्ये संपन्न होतोय. किती वर्षापासून हा किती वर्षापासून हा संपन्न होतो या ठिकाणी?
दहा वर्षापासून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. हा सोहळा संपन्न होत असताना इथं शेती महामंडळाची जमीन होती आणि ती जमीन प्रशासनानं ताब्यात घेऊन रिंगणापुरती ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिलेली आहे आणि त्यामध्ये सर्व काटेरी झुडपं, गवत या उगवलेलं होतं आणि ह्या मैदानाची सुसज्जता करण्याकामी ग्रामपंचायतीच्या सरपंच राणी मोहिते, उपसरपंच देवीदास डोपे, ग्रामसेवक सचिन बनकर आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे सदस्य, सर्व ग्रामस्थ गेली पंधरा दिवस तन मन धन लावून एक कुठंतरी आपलं वारकऱ्यांची सेवा घडावी या उद्देशानं सर्व लोक इथं सकाळी बिगर जेवता येऊन तन मन धन लावून काम करत असतात.
किती दिवसापासून ह्या आपण ह्या परिसराची स्वच्छता करत आहात?
आणि
किती दिवस झाले?
गेली पंधरा दिवस पूर्णपणे स्वच्छता आहे. गवत काढणे, काटे काढणे, दगड दगड वगैरे असतील जेणेकरून वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये अशा प्रकारचे ग्रामस्थाकडून याची सोय केली जात आहे. तसेच प्रशासनाच्या दृष्टिकोनातून आरोग्याच्या सेवा, पाणी उपलब्ध करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि जेवढ्या सेवा आम्ही देता येईल तेवढे दे कुठेही आम्ही कमी पडणार नाही.
नाही. हां.
ठीक आहे, ओके.
आणि सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सर्वांना आमचं सहकार्य राहील एवढीच अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी नियोजन केलं आहे आणि काय काय सुविधा आपण वारकरी संप्रदायाला या ठिकाणी देणार आहात?
पुरंदावडे ग्रामपंचायत आणि प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी अतिशय सुसज्ज अशा व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी ड्रामा सेंटर म्हणजे I C you centre, जरी अपघात झाला तरी I C you centre उभा केलेला आहे. तसंच रिंगण सोहळा सुसूत व्हावा यासाठी अतिशय आखीव रेखीव या पद्धतीनं रिंगण आखलेलं आहे. आणि रिंगण आखत असताना ज्यावेळेस माऊली आळंदीहून निघते, माऊली आळंदीहून निघाल्यानंतर ती सासवड, पुणे, जेजुरी करत करत पुढे येत असते आणि येत असताना तरडगाव येथे उभं रिंगण होतं. उभं रिंगण ह्यासाठी होतं की माऊलींना विसावा पाहिजेल असतो आणि त्या विसाव्यासाठी खेळ खेळायचे असतात आणि खेळ खेळत असताना तिथं उभं रिंगण झाल्यानंतर पहिलं गोल रिंगण या पुरंदावडे नगरीमध्ये होत असतं. आणि या पुरंदावडे नगरीचं भाग्य की हे रिंगण होत असताना याची देही डोळा पाहावा गोल रिंगण सोहळा. आणि हा रिंगण सोहळा पाहत असताना अतिशय नयनरम्य दृश्य हे टिपलं जातं. हे पुरंदावडे ग्रामपंचायतीच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो.
तसेच या ठिकाणी आपल्याबरोबर मोहनानंद महाराज आहेत. आपण त्यांच्याकडून या वारीचं महत्त्व काय, वारी कधीपासून चालू झाली या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊ. महाराज, या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने जे अशी तयारी केलेली आहे आणि या वारीचं महत्त्व काय, वारी कधीपासून चालू झाली, आम्हाला एक थोडक्यात माहिती सांगा आणि या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायती वतीनं काय काय नियोजन आयोजन केलं आहे त्याची थोडी थोडक्यात माहिती सांगा.
बरं बरं. रामकृष्ण हरी. मी मोहनानंद महाराज पुरंदावडेकर. वास्तवात वारकरी संप्रदाय संत नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्या विचारधारणेतून तयार झाला वारकरी संप्रदाय आहे. पहिल्यांदा बाराशे एकोणनव्वद साली संत नामदेवांनी चंद्राच्या वाळवंटात कीर्तन केलं. पहिलं कीर्तन नामदेवाचं वाळवंटात झालं आणि झाल्यानंतर तुकोबाराच्या ठिकाणी पंढर पंढरीच्या वारीचं महात्म्य चालू झालं. वासी पाहता पंढरीची वारी विष्णुमय जगा वैष्णवाचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ, चौवर्णास नामाधिकार, नामी नाही लहान थोर, जडमुड पहिले पार पावती नामे. इथं जातीभेद, धर्मभेद, लिंगभेद याचा विचार बिलकुल केला जात नाही. अशी ही ज्ञानोबा तुकोबारायांची जी वारी आहे, या वारीला भारत जगामध्ये दोन हजार धर्म आहेत, पण हे दोन हजार धर्म पंढरीच्या वारीपुढं आणि वारकरी संप्रदाय नतमस्तक होतात. इतका वारकऱ्याचा संप्रदाय महान आहे. आणि वारी यावर्षी नियोजन जे आहे वास्तविक आता आत्तापर्यंत सदाशिवनगर असेल, पुरंदावडा असेल, आत्तावर अनेक प्रकारची या रिंगणं झाली पहिल्यापासून. पण यावर्षी एक देखणं नियोजन या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ या पण पण आमच्या पुरंदावडे सदस्य या सर्वांनी मिळून या ठिकाणी इथं कष्ट केलं आणि अतिशय नाविन्यपूर्ण असा या ठिकाणी रिंगण सोहळा आयोजित केला. सर उपसरपंच देवीदास ढोपे असतील, राणी मोहिते सरपंच असतील आणि समस्त ग्रामस्थ आणि सगळे मेंबर लोक असतील. अहोरात्र आज गेली पंधरा दिवस या ठिकाणी स्वतः सरपंच उपसरपंच स्वतः थांबतात आणि प्रत्यक्ष काम करून घेतात. आगळं वेगळं नाविन्यपूर्ण असं नियोजन ठिकाणी झालेलं आहे. असं नियोजन आत्तापर्यंतच्या रिंगण सोहळ्यामध्ये कधीच झालं नाही, एवढं नियोजन यावर्षी झालेलं आहे. त्याबद्दल मी ग्रामस्थाचं आमच्या ग्रामपंचायत वतीनं मी आज एक महाराज म्हणून ग्रामपंचायत या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. अशा प्रकारचं या नियोजन नियोजन असावं आणि आपल्या रिंगणा सोहळ्याची महत्त्व या महाराष्ट्रामध्ये वाढावी, आपल्या पुरंदावडेचं नाव महाराष्ट्रामध्ये असंच वाढावं या ठिकाणी अशी एक इच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी वारकरी समाज मला तुम्ही जी बोलायला दोन शब्द दिली त्याबद्दल आमच्या जनसत्ता प्रेसचं मी अभिनंदन करतो, त्याचा सतत त्यांचं आभार मानतो. इथं दोन दोन मिनिटं म्हणून मी संपवतो.
धन्यवाद, धन्यवाद सर.